सर्वप्रथम सर्वांना कोजागिरी पौर्णिमा या पवित्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या सुंदर कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय श्री लासुनी सावकारजी, मुख्य कार्यकारिणीचे सदस्य, तसेच इथल्या उदगीरच्या कार्यकारिणीचे कार्यवाह, तसेच आजच्या या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ते म्हणजे गोपाळ जोशी सर, ज्यांचं सुंदर सुरेल गायन ऐकण्यासाठी आपण उपस्थित आहात, आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री संजय कुलकर्णी सर. फार सुंदर योग आलेला आहे. थोडा आवाज कमीच राहू. आज जो विषय आपल्यासमोर मला मांडायचा त्याच्यासाठीचा हा दिवस फार सुंदर आहे आणि सध्याचा कालावधीही तसाच आहे. आज कोजागिरी पौर्णिमा, त्याबद्दल प्रास्ताविकामध्ये आपण ऐकलेलंच आहे. त्यामधल्या एका विशेष शब्दावर मला माझ्या या 10-12 मिनिटाच्या वक्तव्यामध्ये थोडासा भर द्यायचा आहे, तो म्हणजे जागृती. को जागृती मूळ असा हा शब्द आहे आणि या मूळ शब्दापासनं पुन्हा नंतर कोजागिरी पौर्णिमा वगैरे असे सगळे शब्द आले. आजचा काळ पवित्र, चांगला, मंगल याच्याकरता आहे की संतश्रेष्ठ ज्यांनी मराठीला असं सामर्थ्य मराठीला दिलं असे माऊली ज्ञानोबाराय यांचा सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती सोहळा आहे. हे वर्ष त्याच्यासाठी विशेष महत्त्वाचं आहे. आणि आणखी एका विशेष महत्त्वाच्या कारणासाठी जी संस्था, जी संघटना, जे संघटन या जगाच्या पाठीवर सर्वात मोठं संघटन आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, या संघटनाला 100 वर्ष या मागच्या विजयादशमीला पूर्ण झाले आणि हे येणारं पूर्ण वर्ष, पुढच्या विजयादशमीपर्यंतचं वर्ष हे शताब्दी वर्ष याचा आपण उत्सव करतो, समावेश करतो. आणि म्हणून एक जनरल नॉलेजची गोष्ट आपल्यासमोर सांगून मी विषयाला सुरुवात करेन. सामान्य ज्ञान असं आहे की एखाद्या सर्प झाला तर काय काय करावं. आता हा सगळा अभ्यासाचा विषय असेल, काय असायचं ते असेल, पण खेडेगावामध्ये औषधोपचाराच्या काही लगेच सगळ्या सोयी उपलब्ध नसतात, दवाखान्यात जायला उशीर लागतो. मग ह्याची चर्चा होऊ शकते की काय करावं, एक साप चावल्यानंतर नेमकं काय करावं. मग काही काही माणसं सांगतात जिथं साप चावलाय तिथं वरच्या बाजूला चांगली करकचून पट्टी बांधा.
काही सांगतात की जिथं चावलाय तिथं काप द्या आणि तिथलं रक्तस्राव थोडा बाहेर जाऊ द्या. आणि मी लहानपणी बघितलेलं आणि आपणही अनुभवलं असेल की वयस्कर जुनी म्हातारी माणसं एकच कारण सांगतात की याला झोप येऊ देऊ नका, त्याला झोप येऊ देऊ नका. कारण काय, विष हे सगळ्यात कडक असं गुंगीचं औषध आहे. त्याच्यामुळं काय होतं, डोळ्याच्या झापडा लागायला लागतात आणि माणूस झोपी जातो. मग म्हातारी माणसं सांगतात की याला कडू काहीतरी खाऊ घाला, याला तिखट काहीतरी खाऊ घाला, त्याच्या गालावर काय झापडा मारायचे ते मारा, फक्त त्याला झोप येऊ देऊ नका, कारण की तो जर झोपला तर संपला. आता तुम्ही म्हणाल हे जनावराचं पशुसंवर्धन विभागातील माणूस इकडचं ज्ञान आम्हाला का देतो? तर त्याचं कारण एक आहे, सर्पदंशाने जशी गुंगी येते तसंच सध्याचा जो काळ आहे, अंधानुकरणाचा जो काळ आहे, विदेशी बऱ्याच गोष्टीचं आपल्यावर होणारं आक्रमण आहे, त्यामुळं आपण आपली बलस्थानं विसरून गेलो, आपल्याला गुंगी आली. आणि म्हणून या कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्तानं आपल्याला आपल्यातल्या बलस्थानाची जागृती करायची. मगाशी सरांनी सांगितलं, लक्ष्मी माता आजच्या रात्री आकाशपंथानं भ्रमण करत जाते आणि हे भ्रमण करत जाताना एक शब्द ती उच्चारते, को जागृती, कोण जागा आहे. प्रत्येक कथेतला मतितार्थ घ्यायचा असतो. मग जागा म्हणजे काय, फक्त डोळे उघडून नाही, तो स्वतःच्या स्वहिताच्या ठिकाणी जागा आहे का, तो स्वतः काय आहे याचं त्याला भान आहे का, ही जागृती. आणि म्हणून कुटुंब प्रबोधन हा विषय ज्या अर्थी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने शताब्दी वर्षासाठी पंचपरिवर्तनामध्ये घेतलेला आहे, त्या अर्थी यामध्ये आपल्याला खूप काम करण्याची गरज आहे. विदेशामध्ये एका गोष्टीची फार चर्चा असते, काय म्हणे भारतातली लोक आहेत, एकदा लग्न झालं की मरेपर्यंत एकाच व्यक्तीसोबत संसार करतात, ही त्यांच्यासाठी आश्चर्याची गोष्ट आहे. आणि आमच्याकडे काय आहे, ही आमच्या जीवन जगण्याची भारतीय मूल्याची पद्धत आहे, याच्यामध्ये नवल आम्हाला काहीच वाटत नाही. परंतु सध्या मात्र आपल्याला आवश्यकता या विषयावर चर्चा करण्याची आहे. दुसरा एक मुद्दा असा, लालबहादूर शास्त्री या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये बहुतेक सगळे शिक्षक वृंद आहेत आणि जास्त संख्येनं मातृशक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत आणि कुटुंब प्रबोधन विषय मातृशक्तीपर्यंत जास्त पोचणं ही गरजेचं आहे. जसं की एखाद्या डॉक्टरकडे आपण गेल्यानंतर कान दाखवायला जायचं आहे, कानाला ऐकू येत नाही आणि डॉक्टरकडे जाऊन सांगितलं, डॉक्टर साहेब मला कमी ऐकू येत आहे. डॉक्टरने विचारलं काय? अजून एकदा सांगितलं, डॉक्टर अहो मला ऐकू येत नाही. डॉक्टरने विचारलं, अहो काय, थोडंसं मोठ्याने सांगा. याचा अर्थ असा की ज्याला ऐकू येत नाही अशा डॉक्टरकडे तुम्ही कान दाखवायला गेला तर कसं होईल? तसंच आहे, आम्ही शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक या सगळ्या भूमिकेमध्ये सामान्य नागरिक म्हणून वावरत असताना समाजामध्ये प्रश्न निर्माण होतो, ज्यांच्याकडं मी माझा मुलगा, माझं पाल्य ज्यांच्या हवाली करत आहे त्यांचं पाल्य, त्यांचं कुटुंब प्रबोधित आहे का? आणि म्हणून आपल्यासाठी हा विषय अगदी जिव्हाळ्याचा आहे. आपली मुलं समाजामध्ये गेल्यानंतर त्यांच्याबद्दलची प्रतिक्रिया ही आपल्याबद्दलची प्रतिक्रिया असते. आणि म्हणून आज फक्त आपल्याला या विषयाबद्दल सकारात्मक बोलायचं आहे. चर्चा निघाली, अहो कुठली कुटुंब पद्धती राहिली, कोण एकत्र राहिलंय, लगेच वेगळे होतात, ह्या बाकीच्या भरपूर चर्चा आहेत. पण आज आपल्याला फक्त सकारात्मक बोलायचं आहे. कुटुंब प्रबोधन विषयावरती बोलत असताना याची विभागणी एक 6 भ मध्ये केलेली आहे. मराठी भाषेतला भ. सुरुवातीला हे कोणते भ आहेत आपल्यासमोर मी सांगेन. पहिलं भ आहे भोजन, दुसरं भवन म्हणजे घर, तिसरं भ्रमण म्हणजे भ्रमंती, चौथं भाषा, पाचवं भूषा आणि सगळ्यात शेवटी भजन. मी मुद्दाम असा क्रम लावलाय, आधी पोटोबा मग विठोबा. पहिला विषय घेतलेला आहे तो म्हणजे भोजनाचा. कुटुंब प्रबोधनामध्ये भोजन या विषयाबद्दल मी जास्त वेळ न घेता दोन दोन वाक्यामध्ये हा विषय आपल्या समोर मांडतो, कारण की सुरामध्ये नंतर हा असूर जास्त वेळ असायला नको, कारण की सुराचा आस्वाद आपल्याला घ्यायचा आहे. भोजन, आपल्या घरामध्ये जे आपण भोजन घेतो त्याचा संबंध आपल्या आयुष्यासाठी आहे. मी सहज जर चर्चा केली, सामान्य माणसानं किती वर्ष जगलं पाहिजे? भारतीय परंपरा, आपलं अध्यात्मशास्त्र आपल्याला सांगतं की 100 वर्ष, 100 वर्ष जगलं पाहिजे. मग हे 100 वर्ष जगण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय कोणता असेल तर तो विषय आहे भोजनाचा.
ज्याच्याबद्दल आपण काळजीपूर्वकच असलं पाहिजे. सगळ्या प्रकारचे पदार्थ असले पाहिजे, त्याच्यामध्ये मोड आलेली धान्य असल्यापासून ते व्यवस्थित पक्व झाल्यावर स्वयंपाक शिजल्यानंतर किती वेळामध्ये तो ग्रहण करावा याला हे शास्त्र आहे, कारण की त्याचं ते पचण्यासाठी त्याचा परिणाम होतो. मी एक वाक्य बोलून मी पुढे जातो, ते म्हणजे पॅकेज्ड फूड, जे पॅकेटमधून फूड येतंय याच्याबद्दल आपण चिंतन करावं. आणि जे जे मी विषय बोलतोय हे मी तुम्हाला वेगळ्यानं प्रबोधन करण्याची गरज नाही, आपण सर्व प्रबोधित आहात. फक्त आपल्या कुटुंबासोबत याची चर्चा आपण केली पाहिजे, याच्यातून त्याचा परिणाम दिसेल. दुसरा विषय आहे भवन, म्हणजे आपलं घर. आपलं घर कसं असलं पाहिजे? मोठं असलं पाहिजे, सुंदर असलं पाहिजे. याच्यापेक्षा या घरामध्ये प्रवेश केल्यानंतर आमच्या पूर्वजांची आठवण करून देणाऱ्या तस्विरी असल्या पाहिजे, ज्यांचा फोटो पाहिल्यानंतर आमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल असे फोटो आमच्या मुख्य घरातल्या खोलीत असले पाहिजे. जसे स्वामी विवेकानंद असतील, जसे छत्रपती शिवराय असतील, किंवा आपल्या घरातील पूर्वज, त्यांचा आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे. असं आपलं हे घर, घराच्या परंपरा, घरातील संस्कार म्हणजे मिळून घर आहे बरं का, केवळ चार भिंती म्हणजे नाही. याच्या पुढे जातो, पुढचं महत्वाचं आहे ते म्हणजे भ्रमण. भ्रमण म्हणजे फिरणे. कुटुंबाने सगळ्यांनी मिळून एकत्र फिरायला गेलं पाहिजे, सहलीला गेलं पाहिजे. याचं एकच कारण आहे, आपलं आपण चिंतन करावं. आपण आपल्या पूर्ण कुटुंबासोबत 24 तासातला किती वेळ देतो? आम्ही नोकरीच्या निमित्तानं बाहेर, मुलं शाळेच्या निमित्तानं बाहेर, आल्यानंतर पुन्हा ट्युशनला, पुन्हा काही प्राईम टाईमच्या सिरियल असतातच. मग या सगळ्यामधून आपण थोडं एक आठवडा सर्वे केला की लक्षात येईल फार कमी वेळ कुटुंबासोबत असतो. म्हणून आपण कुटुंबासोबत जर सहलीला गेलो तर काय होईल, तेवढा पूर्ण वेळ आपण आपल्या कुटुंबासोबत असतो आणि कुटुंबातल्या व्यक्तींना विश्वासात घेण्याची, त्यांना आधार देण्याची याच्यापेक्षा दुसरी संधी नाही. पुढचा विषय आहे भाषा. आपल्या घरामध्ये आपण कशी भाषा वापरतो? मराठीला तर प्राधान्य दिलंच पाहिजे. आपण सगळेजण जाणकार आहात. अनावश्यक इंग्रजीचा वापर टाळावा याची चर्चा आपण घरात करावी. एक विषय सांगून पुढे जाईन, तो म्हणजे की आई वडील एकमेकाशी बोलत असताना ज्या भाषेचा वापर करतात त्या भाषेचा सहजच मुलावर परिणाम होतो.
त्यामुळं आपण आपसात बोलत असतानाची भाषा कशी असावी याचंही आपण चिंतन करावं. त्या पुढं जातो. भूषा, भूषेबद्दल एकच वाक्य सांगेन की आपण उदाहरणं पाहतो, उन्हाळ्याचे दिवस असतात, लग्नसराई असते, वरून ऊन तापलेलं असतं, डीजे समोर वाजत असतो, थ्री पीस अंगावर घातलेला असतो, घामानं सगळं अंग निथळून जात असतं, तरीसुद्धा अंधानुकरण तिकडले लोक घालतात, चला आपणही घाला. एक वाक्य सांगेन, ऋतुमानानुसार आमच्या शरीराला आवश्यक योग्य असा पेहराव आपला असावा आणि शक्यतो सणासुदीला भारतीय पेहराव आपण वापरावा. त्यानंतर शेवट आहे भजन. आता खरं तर कीर्तनामध्ये बरं असतं आमचं, थोडंसं कुणाला गुंगी यायला लागली की मोठा जय जयकार केला <laughs> मग थोडेसे खडबडून सगळे माणसं जागे होतात. भजन कशासाठी हो? सद्गुरू चैतन्य महाराजांचं या ठिकाणी दरवर्षी प्रवचन मला होत असतं. ते तर अगदी डोळ्यामध्ये आसव पाणी येऊन सांगतात की 5च मिनिटं, 5च मिनिटं काहीही म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा, काहीही भजन असू द्या, रामरक्षा असू द्या, परंतु अट एक, सगळ्या कुटुंबाने एकत्र येऊन हे केलं पाहिजे. सगळ्यांनी, वडीलधारी मंडळी, मुलं, आई वडील हे सर्वांनी मिळून एकत्र यावं, याचे परिणाम निश्चित आहेत. एकच वाक्य सांगतो पुढे एक, की जर सकारात्मक परिणाम पाहायचे असतील, आपण अनुभव घेऊन पाहावा म्हणून सांगतो. जर आपलं शरीरातली उष्णता वाढली असेल तर हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हा रक्तदाब किंवा प्राणायामाचा परिणाम यामधून होतो. आणि श्रीराम जयराम जय जय राम हा तर आपला राष्ट्रीय मंत्र आहे. आपण सर्वांनी मिळून ते करावं. आणि या सगळ्यामध्ये जोपर्यंत आम्ही सकारात्मक काही करणार नाही, आपल्या संस्थेचं तर ब्रीदवाक्यच आहे, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. हे सगळे सकारात्मक बदल करण्यासाठी आपण सध्या एक फळी उभी केली पाहिजे. कोणती फळी? जी माणसं याबद्दल चिंतन करतात आणि सकारात्मक चिंतन करतात त्या चिंतन करणाऱ्याची संख्या आपली वाढली पाहिजे. आणि म्हणून आपण कृती केली तरच पुढं होणार. महाभारतामध्ये एक सुंदर वाक्य आहे, अभिवादनशीलस्य, असं पूर्ण एक वाक्य असं आहे की आपण जर आपल्या आई वडिलांची जर आपण सेवा केली, त्यांची मनोभावे सेवा केली तर चार गोष्टी प्राप्त होतात.
कोणत्या गोष्टी त्या? त्या चार गोष्टी आहेत. आयुर्विद्या यशोबलम, चार गोष्टी प्राप्त होतात. आपण सेवा केली तर आपल्या मुलाला सांगण्याची गरज नाही की हे असं करावं लागतं. आणि म्हणून या संघशताब्दीच्या दिवशी, वर्षी आणि या सुंदर पर्वावर मी आपणा सर्वांना एक आवाहन करतो की अशी एक फळी निर्माण करूयात जे सुदृढ, समर्थ आणि संस्कारक्षम कुटुंब होण्यासाठी आपण एक अशी फळी निर्माण करूयात. त्या फळीचं नाव आहे कुटुंब मित्र. ज्यांना ज्यांना वाटतं की माझं कुटुंब समृद्ध झालं पाहिजे, स्थिर झालं पाहिजे, सामर्थ्यवान झालं पाहिजे, अशा सज्जन शक्तीनं एकत्र आलं पाहिजे. आणि कुटुंब प्रबोधन गतिविधीमध्ये कुटुंब मित्र ही संकल्पना आली, त्याची आवश्यकता वाटू लागली. आणि म्हणून आम्ही जिल्हा उदगीरसाठी कुटुंब प्रबोधन, कुटुंब मित्र ही एक संकल्पनेतून एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. यामध्ये आपण समाविष्ट व्हावं आणि अशा समृद्ध कुटुंबाच्या विचाराचं आदानप्रदान आपण करावं. मी आता शेवटाकडं आलेलो आहे. एक मिनिटामध्ये मी काही प्रश्न आपल्यासमोर ठेवतो. ते प्रश्न आपण काळजीपूर्वक ऐकावेत. हे प्रश्न म्हणजे प्रश्नपत्रिका आहे. जेवढी सकारात्मक उत्तरं येतील तेवढं आमचं कुटुंब सुदृढ आहे, सक्षम आहे आणि त्याचा स्वास्थ्यांक आहे, त्याला मिळणारे मार्क आहेत. म्हणून मी काही प्रश्न वाचतो, थोडंसं आपण लक्षपूर्वक ऐकावं. आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे मित्र मैत्रिणी आपल्या घरी येतात का? त्यांच्याशी कुटुंबातील बाकी सदस्य गप्पा मारतात का? दिवसातून किमान एक तास तरी पूर्ण कुटुंब एकत्र असते का? कुटुंबाची वार्षिक सहल असते का? येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येकाचे कार्यक्रम, त्यासाठी येणारा खर्च याविषयी घरामध्ये चर्चा होते का? वाचलेल्या पुस्तकांविषयी, चित्रपटांविषयी घरी सांगितले जाते का? शाळेत, महाविद्यालयात, कामाच्या ठिकाणी घडणाऱ्या घटनांविषयी घरी आपण बोलतो का? एखादी मोठी वस्तू खरेदी करण्यापूर्वी एकत्रित चर्चा होते का? एखाद्या सामाजिक, राजकीय, राष्ट्रीय विषयावर घरी चर्चा होते का? आपल्याकडे येणाऱ्या व्यक्तीचा पूर्ण परिचय, त्याची वैशिष्ट्ये घरी सांगितली जातात का? 15 दिवसातून एकदा तरी एखादे कुटुंब आपल्याकडे सहज बसायला, बोलायला येते का?
तसेच आपण कुणाच्या घरी असं बसायला बोलायला जातो का? अन्य सदस्यांसाठी दूरध्वनी आल्यास, मोबाईल आल्यास आपण सविस्तर चौकशी निरोप घेतो का? महिन्यातून एकदा तरी काही कुटुंबांना एकत्र जेवणाचे, डबा पार्टीचे निमित्त मिळते का? कुटुंब व नातेवाईक म्हणून एकत्र वर्षातून एखादा धार्मिक कार्यक्रम असतो का? आपल्या नातेवाईकांकडे आपण एक दोन दिवस राहायला जातो का? किंवा तुमच्याकडे तसं कुणी राहायला येतं का? सामाजिक कारणासाठी देणगी देताना सर्वांना म्हणजे घरातील सर्वांना माहिती असते का? शेवटचे दोन राहिलेले आहेत, एवढे बोलून मी आपली रजा घेतो. पूर्वसूचना न देता कोणी आपल्या घरी आल्यास आपली प्रतिक्रिया काय असते? आणि शेवटचं आहे, भांडण, मतभेद, वादावादी झाल्यास परिणाम कुटुंबामध्ये किती काळ टिकतो? या सर्व प्रश्नांची जितकी सकारात्मक उत्तरं आपल्याकडं आहेत तितकं आपलं कुटुंब जास्त स्वस्थ आहे. म्हणून समृद्ध भारतासाठी, उज्ज्वल भारतासाठी, सशक्त कुटुंबासाठी आपण एकत्र येणं काळाची गरज आहे आणि या सगळ्या विषयाची आपण आपल्या कुटुंबामध्ये चर्चा करावी. या प्रसंगात मी कदाचित थोडासा जास्त वेळ घेतला असेल. माननीय मुख्याध्यापक सरांनी ही संधी या ठिकाणी मला संयोजकांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. खरं तर हा विषय एकमेकातील चर्चेचा जास्त आहे, म्हणून कदाचित या सुराच्या अगोदर आपण मला एवढा वेळ सहन केलं त्याबद्दल मी सर्वांचे शाळेचे मी आभार व्यक्त करतो आणि मी रजा घेतो. वंदे मातरम.